नमस्कार, तुम्ही शोधताय अशा ट्रेंडिंग पैठणीचे फॅमिली कॉम्बो, तर तुम्ही करेक्ट पेजला आहात. पटकन यूट्यूबला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला महाराणी पैठणीला फॉलो करा आणि महाराणी पैठणीमध्ये होलसेल रेटने तुम्हाला घरबसल्या फॅमिली कॉम्बो कसा ऑर्डर करता येईल हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. सॅम्पल्स फोटो आपल्याला कंटिन्यू येत चालणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, लाईक कमेंट शेअर करायचा आहे. तुम्हाला पाहिजे तसा कॉम्बो पाहिजे त्या बजेटमध्ये तुमच्या आवडीच्या कलरमध्ये आवडीच्या डिझाईनमध्ये तुम्हाला बनवून भेटणार आहे. आपण याआधी जे फॅमिली कॉम्बोज बनवलेत त्याचे सॅम्पल फोटोज मी यामध्ये टाकलेले आहेत. बेबीचे ड्रेस आहेत, सगळं काही आहे. हां, तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो प्राईसचा. तर अगदी 2000पासून आपल्याकडे कॉम्बो सुरू आहेत. तिथून पुढे तुम्हाला तुमच्या बजेटनुसार तुम्हाला कुठली साडी कुठला ड्रेस आवडतो त्यानुसार प्राइसेस चेंज होत राहतील. तर काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. कसं असतं, पैठणीपासून आपण हे सगळे प्रोडक्ट बनवणार आहोत. म्हणजे बघा, तुम्ही एक पैठणी तुम्हाला जी साडी आवडती, आता मी तुम्हाला सॅम्पल दाखवले की बाबा ही साडी आहे आणि ह्या साडीपासून असा बाळाचा फ्रॉक बनतो, असा बाळाचं जॅकेट आणि धोती बनतं, मेन्स जॅकेट बनतं. ते सॅम्पल्स मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेले आहेत. आता मी तुम्हाला काही ट्रेंडिंग सॅम्पल पैठणी दाखवत आहे की म्हणजे तुम्हाला चूज करता येईल, राईट. यातल्या तुम्हाला नाही आवडल्या तर तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करा किंवा आपला व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, तुम्हाला तिथे ट्रेंडिंग पैठणीच बघायला भेटतील. ही आहे चंद्रकोर पैठणी. हां, मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला जी आवडते ती साडी चूज करायची आणि व्हॉट्सॲपला सांगायचं आहे, मॅडम मला हिचा कॉम्बो बनवून द्या. तुम्हाला कुणाकुणासाठी कॉम्बो हवा आहे, मदर डॉटर, मदर सन का फॅमिलीमधल्या तिघांसाठी, फॅमिलीमधल्या चौघांसाठी. बरं, पुरुष असेल तर पुरुषासाठी जॅकेट, फक्त पैठणी जॅकेट हवं आहे की असं बघा ह्याने कसं जोधपुरी कुर्ता पजामा घातला आहे हे हवं आहे, आईसाठी नऊवारी हवी आहे की असे ट्रेंडिंग पैठणीचे लेहंगाज हवेत. म्हणजे बघा, समजा तुम्ही हा पैठणी लेहंगा चूज केला, ह्याचा स्क्रीनशॉट काढायचा, मला व्हॉट्सॲपला पाठवायचा, मॅडम मला ह्याचा कॉम्बो बनवून द्या. म्हणजे ह्या फॅब्रिकपासून तुम्हाला लेहंगा, तुमच्या बेबीसाठी फ्रॉक किंवा लेहंगा, बेबी बॉयसाठी जॅकेट आणि धोती, मेन्ससाठी तुम्हाला जे पाहिजे ते भेटणार आहे. फक्त पैठणी जॅकेट म्हणलात तर फक्त पैठणी जॅकेट भेटेल, जॅकेट आणि कुर्ता पजामा म्हणलात तर तसं भेटेल, जोधपुरी म्हणलात तर जोधपुरी भेटेल, किंवा फक्त कुर्ता पजामा विदाऊट जॅकेट असं म्हणलात तर असंही भेटेल. तर मला काय करायचं आहे, तुम्ही आधी तुम्हाला कोणाकोणासाठी, घरातल्या कोणाकोणासाठी हवं आहे. हे बघा, मुलांचे असे किती जॅकेट धोती, कुर्ता धोती ट्रेंडिंग आहेत, खूप सुंदर आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळे पॅटर्न मी ह्यामध्ये टाकलेले आहेत की तुमच्या लक्षात येईल की ट्विनिंग कसं असतं. समजा तुम्हाला आता हा रेड आवडला आहे मुलासाठी कुर्ता आणि पजामा, त्याच्या वडिलांसाठी पण सेम त्याच्यासारखा मागे, मग त्याच्यावर मॅचिंग पैठणी तुम्हाला आणि तुमच्या मुलीसाठी लेहंगा आणि फ्रॉक बनवून भेटेल.
तुम्ही कोणताही एक प्रोडक्ट चूज करा एका माणसासाठी, तुमच्या मुलासाठी चूज करा किंवा तुमच्यासाठी पैठणी चूज करा किंवा तुमच्या नवऱ्यासाठी. म्हणजे बघा, ह्या ताईंनी काय केलं, पैठणी चूज केली आणि म्हणलं ह्याचा मला मदर डॉटर कॉम्बो द्या. तर आपण काय केलं, त्या पैठणीपासून त्यांच्या घरातल्या सगळ्यांसाठी असे कॉम्बोज बनवलेले आहेत. तर तुम्ही मला सांगायचं आहे की तुमच्या बाळांचं वय काय आहे. मला माझ्यासाठी साडी हवी आहे, मला माझ्या 4 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक किंवा लेहंगा हवा आहे, 2 वर्षाच्या मुलासाठी जॅकेट किंवा धोती हवी आहे आणि माझ्या मिस्टरांसाठी असं कुर्ता पजामा हवा आहे किंवा असं जॅकेट हवं आहे किंवा जॅकेट धोती सोवळं. बघा ना, एवढे पॅटर्न आहेत. तुम्ही कुठे फोटो बघितलं, हे बघा किती युनिक लुक आहे. जॅकेट आहे, धोती आहे, कुर्ता आहे, सोवळं आहे, फेटा आहे, एवढे युनिक लुक आहेत. किंवा तुम्ही कुठे काय बघितलं असेल, आता ही नऊवारी जॅकेट धोती आणि मेन्स जॅकेट असं मॅचिंग आहे. सो तुम्ही जिथे कुठे काय बघितलं असेल की मला असं हवं आहे, तर तुम्हाला तसं कस्टमाइज करून भेटेल. काही सॅम्पल साड्या मी तुम्हाला इथे टाकलेल्या आहेत, बेबीचे ड्रेसेस टाकलेले आहेत. तुम्हाला हा बेबीचा ड्रेस आवडला, ह्याचा स्क्रीनशॉट काढायचा, व्हॉट्सॲपला पाठवायचा, मॅडम माझ्या लेकीला हा ड्रेस द्या, ह्याला मॅचिंग माझ्या मुलासाठी जॅकेट धोती कुर्ता पजामा, माझ्या मिस्टरांसाठी जॅकेट धोती किंवा कुर्ता पजामा आणि माझ्यासाठी साडी द्या, तर मी तुम्हाला देईन. प्राईसचं क्लिअर झालं, 2000 पासून सुरुवात आहे. डिपेंडिंग ऑन बाळाचं वय काय आहे चेंज होईल, किंवा तुम्ही काय चूज करताय. तुम्ही जर आता 3-4 हजारांची पैठणी चूज कराल, पैठणी जर 3-4 हजारांची झाली तर मग तुमचा कॉम्बो लिटरली 8-10 हजारांकडे जाईल. मग तुम्ही म्हणाल की नाही बाबा मला 8-10 हजार माझं बजेट नाही आहे, माझं 5,000 बजेट आहे. तर तसं तुम्ही मला व्हॉट्सॲपला मेसेज करायचा, मॅडम माझं 5,000 बजेट आहे, मला आमच्या तिघांसाठी फॅमिली कॉम्बो हवा आहे. तिघं कोण? मी, माझे मिस्टर आणि माझ्या मुलीसाठी किंवा माझ्या मुलासाठी. मग मला तुम्ही दाखवा. तर हा व्हिडिओमधला तुम्हाला कोणता पॅटर्न, कोणती साडी काय आवडले ह्याचा स्क्रीनशॉट मला पाठवायचा की बघा आता ही पॅरेट ग्रीन पैठणी आहे, ही मला आवडली, ह्याचा कॉम्बो तुम्ही मला 5,000 पर्यंत द्या किंवा 5,000 पर्यंत कोणत्या येतील त्या मला सांगा. तर ह्यातल्या मोस्ट ऑफ the साड्या तुम्हाला 5-6 हजारांमध्ये ह्याचा कॉम्बो तुम्हाला बनवून भेटेल. सिम्पलसी गोष्ट आहे. प्राइसिंगबद्दल मला नाही वाटत की आता काही डाऊट उरला असेल. सगळ्या प्रकारच्या पैठण्या आहेत, पार्टीवेअर आहेत, लेहंगा आहेत, साऊथ इंडियन लेहंगा आहेत. तुम्ही फक्त चूज करायचं आहे बस. एकदम क्लिअर केलेलं आहे. पैठणी चूज करा किंवा बाळाचा ड्रेस चूज करा, तुम्ही निवडायचं तुम्हाला काय हवंय आणि मला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. मला ही ऑरेंज पैठणी आवडली, ही साडी 1,500ची, माझ्या मिस्टरांचं जॅकेट 1,500चं, बाळाचा ड्रेस 1,000चा, 1.5 आणि 1.5 3 आणि 1 4,000, 4,000त तुमचा फॅमिली कॉम्बो तयार व्हायला आहे. तुम्हाला जर हेवीमध्ये पाहिजे तर 15-20 हजारांचे सुद्धा आहेत, तुम्हाला हेवीमध्ये नको आहे तर 3-4 हजारांचे सुद्धा आहेत. करेक्ट. तर साडीच्या प्राईसनुसार समजा तुम्ही 2,500ची साडी चूज केली, 2,500ची पैठणी, 2,500चा बाळाचा, 2,500चा मेन्सचं जॅकेट आणि 1-2 हजाराचे बाळाचे ड्रेस, 2.5 आणि 2.5 5 आणि 1 6-7 हजारात तुम्हाला कॉम्बो जाईल. करेक्ट. तर एवढं सगळं सिम्पल आहे.
चूज कसं करायचं सांगितलेलं आहे, प्राईसबद्दल सांगितलेलं आहे, वय, साईज, मेजरमेंट ह्याचं अजिबात टेन्शन घेऊ नका. माझे डिझायनर एवढे एक्सपर्ट आहेत की तुम्ही फक्त वय सांगा, तुम्हाला एकदम परफेक्ट बनेल असं आम्ही डिझाईन करून देऊ. बरं ठीक आहे, तरी तुम्हाला वाटत असेल की बाबा साईजमध्ये काय कमी जास्त होईल, मग तुम्ही तुमचं मेजरमेंट घ्या आणि मला पाठवा, टेपने मोजून द्या किंवा मेन्सचं असेल तर मेन्स जॅकेट एल साईजचं हवं आहे, XL साईजचं हवं आहे असं सांगा. ओके, हे बघा किती सुंदर पार्टीवेअर साडी आहे. तुम्ही म्हणलात की मला ह्याचा कॉम्बो बनवून द्या, तर मी तुम्हाला त्याचा कॉम्बो बनवून देईल. एवढं सिम्पल आहे. फॅमिली कॉम्बो चूज करणं काही अवघड नाही आहे, उगीचच बाया परेशान होतात. हे बघा, हे ब्रदर सिस्टर कॉम्बो हा दोन भावांसाठी बनवला आहे. तुम्हाला आवडली ही जॅकेट आणि धोती, ह्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा. मॅडम मला ही जॅकेट धोती हवी आहे, मला ह्याच्यावर मॅचिंग साडी दाखवा आणि ह्याच्यावर मॅचिंग मेन्सचं जॅकेट कुर्ता पजामा बनवून द्या, तर बनवून भेटेल. किंवा ही साडी आवडली तर मॅडम ही साडी माझ्यासाठी बुक करा, ह्या साडीपासूनच असाच पैठणी ड्रेस बनेल. हे बघा, मी पुढे सॅम्पल येते. हे असं ह्या साडीपासून बाळाचा फ्रॉक बनवला आणि मेन्स जॅकेट बनवलंय, असं बनतं. तर साडीला मॅचिंग जॅकेट धोती आणि ड्रेस भेटतील किंवा ड्रेसला मॅचिंग जॅकेट साडी आणि इतर गोष्टी भेटतील. ह्या अगदी प्रीमियम साड्या 4-4, 5-5 हजारांच्या ह्या साड्या आहेत बनारसी सिल्कमधल्या. त्यानंतर येतोय पॅटर्न आता आपल्याकडे खण फ्रॉकचा. हे खण फ्रॉक आपली बेसिक रेंज आहे, सुरुवात होतीये 700-800 पासून खण फ्रॉक तुम्हाला बनवून भेटतील. हे 800 हजारपर्यंत असे फ्रॉक भेटतील. हे 1,500-2 हजारांपर्यंत पैठणी फ्रॉक किंवा लेहंगा भेटतील. हा कॉम्बो 6 हजारांचा आहे, हा लेहंगा 3 हजारांचा आहे, हा कॉम्बो 1.5 1.5 1.5 3.5-4 हजारांचा आहे. वयानुसार चेंज होत राहील. पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, मी सगळं सांगितलंय. मेजरमेंटचं झालं, एक तर स्टँडर्ड साईज सांगा की L XL असं द्या आणि बाळांचं वय सांगा, किंवा तुम्हाला जर साईजचा इश्यू येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही मोजून द्या, तुमच्या साईजनुसार बनवून देऊ. बट असं कधीच होत नाही की आम्हाला कोणी सांगितलंय 3 वर्षाचं द्या म्हणून आणि आलं नाही किंवा फारच मोठं झालंय. मार्जिन ठेवलेली असते बाळाला, ते तुम्हाला नंतर चांगलं वर्षभर वापरता येईल असं टिप मारून वगैरे चेंज करता येतं, सगळं काही परफेक्ट असतं, त्याचं टेन्शन तुम्ही घेऊच नका. ऑर्डर कशी करायची कळलेलं आहे. खाली दिलेल्या व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आहे आणि ऑर्डर करायची आहे. हां, डिस्पॅच टाईम आपला 8 ते 10 दिवसांचा आहे. डिस्पॅच म्हणजे पाठवण्याचा वेळ 8 ते 10 दिवस आम्हाला हा फॅमिली कॉम्बो बनवून पाठवायला लागतात. तिथून पुढे 1-1.5 आठवडा तुमच्या घरी डिलिव्हरीला लागतो. मग तुम्हाला की नाही बाबा मी आजच हा व्हिडिओ बघितला आणि मला पुढच्या 5 तारखेला हा पार्सल हवा आहे, मला अर्जंट हवं आहे, तर 100-200 रुपये डिलिव्हरीचे जास्त द्यायचे. जे काय तुमच्या ॲड्रेसला साजेसे असतील समजा, है ना, जेवढे तुमच्या ॲड्रेसला लागतील कुरिअरवाल्यांचे, एक्सप्रेस डिलिव्हरीचे, आणि डेट सांगायची की आज मॅडम 17 तारीख आहे, मला काही करून तुम्ही 20 तारखेपर्यंत द्या. पॉसिबल असेल तर आम्ही ऑर्डर घेऊ. आपल्याकडे सगळे ऑप्शन आहेत, ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन डिलिव्हरी आहे. ऑनलाईन पेमेंटला तुम्हाला पूर्ण पेमेंट ऑनलाईन करायचं आहे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, एकदम ट्रस्टेड आहे. मी पण महाराष्ट्रातलीच आहे, सो तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत. क्वालिटी बघा किती सुंदर आहे, वर्थ it येणार आहे. तुम्ही जे पेमेंट करताय ना, तुम्हाला मार्केटमध्ये असं 20-25 हजाराला जे कपडे बसणार नाहीत, भेटणार नाहीत, ते आम्ही 6-7 हजाराला तुम्हाला देऊन टाकू. एवढं आपलं <clears throat> perfect आहे, कारण मी स्वतः बनवते ना, त्याच्यामुळे काय इश्यू येतच नाही. प्राइसिंगमध्ये कधीच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, आमच्या कस्टमरचं बारशासाठी फॅमिली कॉम्बो बनवला होता, त्यांनी साडी चूज केली आणि म्हणल्या मॅचिंग बनवून द्या, तर असं आम्ही मॅचिंग त्यावर बनवून दिलेलं आहे. किंवा ह्या ताई म्हणल्या की ही साडी चूज केली, मला माझ्या बाळाला फ्रॉक बनवून द्या, किती सुंदर. ह्या लेहंगाचे सुद्धा मॅचिंग फॅमिली कॉम्बोज बनतात, है ना. तर लगेच मला फॅमिली कॉम्बोचा फोटो टाकवा असं म्हणायचं नसतं. जे जे आपण ऑलरेडी बनवले आहेत ते फोटोज मी ऑलरेडी टाकलेत सुरुवातीपासून शेवटपर्यंत, तर तसे बनतात. मग तुम्हाला त्यातले आवडले तर त्यातले चूज करा, त्यातले नाही आवडले तर दुसरी कोणती साडी बघा, इथं बघा, व्हॉट्सॲपला बघा, व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा, व्हॉट्सॲपला बघा, तिथं नाही आवडले तर इंस्टाग्रामला बघा. आता 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट झालेत इंस्टाग्रामचे, है ना. नऊवारीचा पाहिजे तर नऊवारीचा. हे बघा, ह्यांनी कपल कॉम्बो घेतलाय, किती सुंदर आहे. जे पण आवडतंय, कुठं दुसरीकडे बघितलं असेल, स्क्रीनशॉट घ्यायचा, बजेट सांगायचं, वय सांगायचं, घर बसल्या ऑर्डर करायची. तुमचा 1 रुपया कुठे जाणार नाहीये, प्लस क्वालिटी एकदम परफेक्ट येणार आहे. तरी पण कुणाला वाटत असेल की बाबा ऑनलाईन पेमेंट नको वाटायला, तर कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डर करायचं. कॅश ऑन डिलिव्हरीला 250 रुपये डिलिव्हरी चार्जेस लागतात पर पार्सल. समजा की तुम्ही 3 ड्रेसेस ऑर्डर करताय तर तुम्हाला एक 500-700 रुपये जास्त लागतील कॅश ऑन डिलिव्हरीला. तर मग एक काम करून बघायचं, काय करायचं की बाबा मला काय ट्रस्ट नाही आहे तर मी कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डर करते, मग मॅडम तुम्ही साडी पुढे पाठवून द्या, 250 रुपये ऑनलाईन पेमेंट करायचं, आम्ही साडी पाठवू तुमच्या ॲड्रेसला. साडी रिसीव्ह झाली, तुम्हाला विश्वास बसला की बाकीचे ऑर्डर करायचे, पण तरी नाही बसला तर पुन्हा 250 रुपये टाकायचे, मग आम्ही मेन्स जॅकेट पाठवू, पुन्हा 250 टाकायचे, मग आम्ही बेबीजचे ड्रेस पाठवू. असं तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा आहे. पण कॅश ऑन डिलिव्हरीला कसं नॉर्मल पार्सलला 50 रुपयात पोस्टवाले अंजनीवाले नेऊन देतात, कॅश ऑन डिलिव्हरीला 200-250 रुपये डिलिव्हरी चार्ज लागतो. म्हणून मग ते कुरिअरचेच पैसे आहेत, आमचे नाही आहेत. हे बघा, असे पैठणी मेन्स ब्रॉकेटचे जॅकेट आहेत, हे बेबीचे लेहंगात सुरू झाले आता, एवढ्या डिझाईन आहेत, इतक्या. तुम्हाला यातली नाही आवडली तर दुसरी कोणती दाखवा, तशी बनवून देते. खूप सुंदर आहेत. बेबीला पर्स, क्लिप्स ते सगळं आहे, सगळ्याचे एक्स्ट्रा लागतील समजा. तर सिम्पली कळलं आता तुम्हाला, एकदम सिम्पल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळे सॅम्पल्स मी दाखवलेले आहेत. तुम्हाला जर नाहीच नाहीच वाटले, ह्यातले आवडलाच नाही तर इंस्टाग्रामला बघा, किंवा दुसरीकडे कुठं बघितले असेल तर ते पाठवा की मॅडम असं द्या, तर आम्ही तुम्हाला तसं बनवून देऊ.
हे पैठणी, हे मेन्स जॅकेटच फक्त 2500चं आहे. हे गडवाल पैठणीचं बनवलं आहे फ्रॉक आणि जॅकेट धोती. तर असं तुम्हाला पूर्ण फॅमिलीसाठी सुद्धा बनवून भेटेल, है ना. खूप सुंदर सुंदर फॅमिली कॉम्बोज आहेत. I hope मी तुमचे सगळे क्वेश्चन्स सॉल्व केलेले आहेत फॅमिली कॉम्बोबद्दलचे. बाकी आणखी काय तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर तुम्ही सांगू शकता. समजा तुम्हाला ही बेबीची नऊवारी आवडली, बाळाचं वय सांगायचं, माझी 4 वर्षाची मुलगी आहे, हिच्यासाठी नऊवारी द्या, ही हिच्यासाठी नऊवारी, माझ्यासाठी पण हिच्यासारखी मॅचिंग नऊवारी, आमच्या ह्यांच्यासाठी जॅकेट आणि माझ्या बाळासाठी जॅकेट धोती. जॅकेट धोती नाही आवडलं, कुर्ता पजामा मी सुरुवातीला दाखवलेत, जोधपुरी कुर्ता पजामा, जॅकेट आहे किंवा सूट आहे, पाहिजे तशी डिझाईन आहे. आणि बजेटमध्ये तुम्हाला पाहिजे त्या बजेटमध्ये. मी म्हणत नाही की 10,000चाच फॅमिली कॉम्बो घ्या, 2-3 हजारांपासून स्टार्टिंग आहे, कुणाकुणासाठी पाहिजे. हे बघा आता ह्या ताईंनी आपल्याकडून साडी आणि बेबीसाठी फ्रॉक घेतला होता, किती सुंदर दिसतंय मॅचिंग. काय करायचंय, एकदा तरी पैठणीचा फॅमिली कॉम्बोची ट्विनिंग करायची म्हणजे करायचीच आहे. फक्त वेळेचं सांगतीये, 8 ते 10 दिवस डिस्पॅच करायलाच वेळ लागतो, त्यामुळं बघितलं की पटकन बुक करायचं, किंवा अर्जंट असेल तर बुक करतानाच मला डेट सांगायची की मला ह्या ह्या तारखेला पाहिजे, म्हणजे आम्ही बनवून देऊ. हे बघा, हे असे फ्रॉक आणि एवढी क्वालिटी सुंदर असते, मधून अस्तर असतं, कारण बाळ कसे छोटे छोटे असतात ना. हे बघा, ह्या साडीपासून हा फ्रॉक बनवलाय, असं किती रिच लुक येतो. म्हणजे त्या डिझायनरमध्ये तर मी म्हणते काहीच ठेवलं नाही, एवढं आपले ट्रेडिशनल भारी आहेत. हे असे मदर डॉटर कॉम्बोज, ह्या साड्या आहेत, ह्यांच्यापासून बनवू. किंवा ही बघा, ही साडी बाळाला लेहंगा, जॅकेट धोती, असं म्हणजे एवढे सॅम्पल आहेत एवढे. आणि मी काय म्हणते, ह्यातूनच तुम्ही कन्फ्यूज व्हाल चूज करायला, पण तरी पण ह्यातूनच करा, स्क्रीनशॉट पाठवा. नाहीच आवडले तर इंस्टाग्राम पेजला जायचं, पूर्ण पेज बघायचं, त्याच्यात काय आवडतंय त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि म्हणायचं मला तुम्ही ऑलरेडी बनवलेले आवडले नाही आहेत, मला ही साडी आवडली आहे, तर मला ह्या साडीचा कॉम्बो बनवून द्या, तर मी तुम्हाला त्या साडीचा बनवून देईल, है ना. इतकं सुंदर आहे. हे बघा आता हे मदर डॉटर कॉम्बो मायलेकीसाठी किती छान दिसतात. तुम्ही कुठे लग्नाला गेलात, फंक्शनला गेलात, बाळाच्या बड्डेला गेलात, बाळाचं बारसं करायचं आहे, तुमची फॅमिली कशी चार चौघात उठून दिसेल नाही का. त्यामुळे सिंगल सिंगल पण ऑर्डर करायचं असेल तर सिंगल सिंगलसुद्धा करू शकता, पण मी म्हणते की एक फॅमिली कॉम्बो नक्की ऑर्डर करा. Thank you so much. Keep shopping with Maharani Paithani. इंस्टाग्रामचं handle मी सांगितलं आहे, maharani-paithani, II, 100Kपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. किंवा व्हॉट्सॲप नंबर टाकलेला आहे, व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि तुम्ही घरबसल्या ऑर्डर करू शकता. हे बघा, काही पार्सल ओपनिंग व्हिडिओज आहेत, आधी जे बनवलेत पार्सल आपण त्याचे, हे इंस्टाग्राम हँडल आहे.
PAITHANII असं आहे महाराणी पैठणी. त्या इंस्टाग्रामवर तुम्ही बाकी प्रोडक्ट्स बघू शकता, फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब नक्की करा, लाईक कमेंट शेअर करा. मी माझ्या पद्धतीने तरी सगळे तुमचे क्वेश्चन सॉल्व केलेले आहेत की मला आधी कस्टमरनी जे जे विचारले, तरीही तुम्हाला अजून काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही बिंदास व्हॉट्सॲपला विचारा, पण व्हिडिओ पूर्ण न बघता व्हॉट्सॲपला क्वेश्चन विचारायचे नाही, कारण मी ऑलरेडी सगळं सांगितलेलं आहे. हा असा नऊवारीचा फॅमिली कॉम्बो बनवला होता. नऊवारीची प्राईस, ड्रेसची प्राईस कशी असेल तर बाळाच्या वयानुसार असेल. बाळांची प्राईस फिक्स राहते, 1 वर्षाचं आहे त्याची प्राईस फिक्स, मेन्स जॅकेट आहे त्यांची प्राईस फिक्स. फक्त प्राईस कुणाची चेंज होणार आहे? प्राईस तुमची चेंज होणार आहे मॅडम. तुमची साडी, तुमचा लेहंगा, तुमचं हे तुम्ही जे चूज करताय त्यानुसार प्राईस चेंज होणार आहे. तुम्ही जर म्हणताय की नाही मला कमी बजेटमध्ये पाहिजे तर तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये बनवून भेटणार आहे. काय करायचं आहे, इथे एक व्हॉट्सॲपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरला व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आणि ॲड्रेस पेमेंट देऊन ऑर्डर करायची. एक लिंक येईल तुम्हाला व्हॉट्सॲपला ग्रुपची, तर त्या लिंकवर क्लिक करून ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला अजून नवीन नवीन ऑफर्स अपडेट्स बघायला भेटतील. इंस्टाग्रामची सुद्धा लिंक तुम्हाला व्हॉट्सॲपला मेसेज केल्या केल्या येईल, त्या लिंकवर क्लिक करून इंस्टाग्रामला फॉलो करा. तिथे सुद्धा लकी ड्रॉ असतो, फ्री गिफ्ट्स मिळतात, ऑफर्स मिळतात. मार्केटपेक्षा सगळ्यात कमी रेटमध्ये बेस्ट क्वालिटी देणारं एकमेव ठिकाण म्हणजे महाराणी पैठणी. हे बघा किती सुंदर सुंदर बाळाचे फ्रॉक्स बनवलेले आहेत, एवढे कुठेच तुम्हाला भेटणार नाही. बेस्ट क्वालिटी, लोएस्ट रेट, फक्त महाराणी पैठणी. तर खाली दिलेल्या व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि नक्की ऑर्डर करा महाराणी पैठणीचा फॅमिली कॉम्बो. कळलंय? फक्त स्क्रीनशॉट घ्यायचा की ह्याचा ह्याचा कॉम्बो पाहिजे, किती प्राईस होईल. नाही बाई मला नाही जमत आहे 10,000, मला 5,000मध्ये पाहिजे, तर त्यानुसार चूज करायचं. 2,000मध्ये तर 2,000मध्ये, 4,000मध्ये तर 4,000मध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट शेअर नक्की करायचं आहे. आणखी काही सजेशन्स असतील तर नक्की द्यायचे आहेत. Okay, thank you so much. Keep shopping with Maharani Paithani. असेच सुंदर सुंदर ऑफर्स मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तुम्हीही असाच सपोर्ट करत राहा, शेअर करत राहा, लाईक कमेंट शेअर करत जा, कारण मी online payment cash on delivery दोन्ही ठेवलं आहे तुमच्यासाठी. बघा किती युनिक आहे, है ना. Thank you. हा बघा फ्रॉक, पीच कलरचा फ्रॉक आहे, 2 ते 3 वर्षाच्या मुलीचा. हे आहे आमचे पिटुकले, एका छोट्याशा बाळाची ऑर्डर आली होती, त्यांना सगळे.